काही महिला भेटतात, त्या आवर्जून आपला नंबर घेतात आणि ते म्हणतात की पुढच्या वेळेस आम्ही जर असं नाईटला निघालो तर प्रिफर तुम्हाला करू, आम्ही कॉल करू तुम्हाला. गरजेबरोबर ठेवून ज्यावेळेस आपण उतरलो ना त्यावेळेस असं होतं की जज नव्हता आपल्याला की कसं आहेत, कोण कसे भेटणार, ऐकून खूप काही होतं. असं करत करत ज्यावेळेस मग कुठेच थांबवायची नाही गाडी, भले भाडं नाही मिळालं तरी कंटिन्यू गाडी फिरवायची. तुम्ही गाडीत बसून भाडे तुम्हाला मिळणार नाही, खाली उतरा. नमस्कार, मी प्रज्वला इंगळे. मी आठ मार्चला माझी स्वतःची रिक्षा काढली आणि त्याच्यासाठी मला आपल्या के वेस्टचे जे बी एम सीचे आहेत समाज विकास अधिकारी, त्यांनी प्रोत्साहन दिलेलं. बचत गटातून मला ही प्राधान्य मिळालेलं खरं तर. त्यांनी ही स्कीम सांगितलेली टी व्ही एसची, जी वाव स्कीम होती, त्याच्यामध्ये मला हे मिळालं की चला स्वतःची रिक्षा आपण काढू शकतो. कारण की माझ्याकडे जुनं माझं लायसन्स होतं पण बॅच आणि परमिट बाकी होतं, तर ते मला सोपं पडलं त्याच्यात मार्फत काढायला. आणि आठ मार्चला प्रॉपर माझ्या हातात ही रिक्षा आली टी व्ही एसची. तर टी व्ही एसचा जो ओशिवाचा शोरूम आहे त्याचा पण मी thanks बोलेन, कारण की त्याने मला पूर्ण रेडी करून गाडी दिलेली आणि आणि लव प्रोसिजर पण खूप लवकर करून दिली त्यांनी मला. आणि याचा मला बेनिफिट असं झाला ना की आत्तापर्यंत जी आपल्याला आर्थिकदृष्ट्या प्रॉब्लेम्स होते ना ते कुठेतरी आपण डेली निघतो आणि डेली कुठेतरी येतात. म्हणजे डेली आपल्याला वाटतं की अरे प्रॉब्लेम्स थोडाफार तरी कमी होतोय, आज नाही झालं तर पुढे होईल, किंवा एखाद दुसऱ्या दिवशी आपण स्किप जरी केलं, समजा नाही जाऊ शकलो काही प्रॉब्लेम्समुळे, तरी पण ते इझी वेमध्ये आपलं घर चालतंय, म्हणून खूप बरं वाटतंय ह्याच्यासाठी. आणि याच्यामध्ये प्लस पॉईंट हा आहे की आपण जसं घरातलं बघायचं आहे, माझी मुलगी दहावीला आहे तर तिचं बघायचं आहे, किंवा माझ्या बाकीच्या घरातलं काही आहे गोष्टी त्या बघायच्या, ते करून आपण हा व्यवसाय करू शकतो. ज्यावेळेस मी चालू केली नाही गाडी त्यावेळेस त्यांना त्यांनी एक तर थांबवताना त्यांना अंदाज येत नसायचा की लेडीज बसली आहे ड्रायव्हिंग सीटवर, पण ज्यावेळेस आपल्याला बघायचं ना त्यांचं एकदम आश्चर्याचं पहिला एक्सप्रेशन्स असायचे किंवा शब्द असायचे, आणि त्याच्यानंतर त्यांचा शंभर टक्के प्रत्येक प्रवाशाचा कौतुकाचा शब्द निघालाय. आणि दीदी आणि ताईशिवाय तर कोणीच बोललेलं नाही आहे. भले आपण पूर्ण नाईट चालवतो, कारण की पहिल्यापासून मी नाईटलाच प्रिफर करते गाडी चालवायला, तर मी हे पाहिलेलं आहे की खरंच खूप आपल्याला इज्जतही देतात, कौतुकही करतात, आणि त्याचं कसं आहे त्याच्याने आपलं प्रोत्साहन वा प्रोत्साहन पण वाढवतात. कधी कधी कस्टमर्स विचारतात, त्यांना टेन्शन येतं की एवढ्या लांब तुम्ही येणार का, किंवा इथपर्यंत तुम्ही या वेळेस येणार का, आम्हाला प्रश्न पडलाय, आम्हाला टेन्शन झालंय.
तर आपण हो म्हणतो किंवा सिक्युअर्डपणे त्यांना पोचवतो, तर ते शेवटी त्यांचा एक प्रश्न असतो की अरे लेडीजची तर पिंक आहे, अबोली कलरची आहे, मग तुम्ही ती का नाही घेतली, ती घ्यायची म्हणजे पटकन कळतं. तर मी त्यांना म्हटलं जर तसं जर असतं म्हणजे पिंक असती, अबोली असती, तर तुम्ही तरी एवढ्या लांबचे भाडे जे आहेत ते हात दाखवले असते का? ते म्हणतात नाही. म्हटलं हा मायनस पॉईंट आहे, कारण की जर आम्ही पिंक आणि अबोली घेतली तर प- लांबून कळतं की इथे लेडीज सीटवर म्हणजे ड्रायव्हिंग सीटवर लेडीज बसली आहे. मग ते तेव्हा एक प्रश्न म्हणजे त्यांना पण प्रश्न पडतो की हात दाखवायचे नाही. हां, पण मी त्यांना हा प्रश्न विचारला की ज्यावेळेस तुम्ही गाडी थांबवली त्यावेळेस तुम्हाला अंदाज आला की की ड्रायव्हिंग सीटवर लेडीज आहे की जेंट्स आहेत? नाही म्हणाले, आम्हाला अंदाज अजिबात नव्हता. म्हटलं हा प्लस पॉईंट आहे की आमची जी ड्रायव्हिंग स्किल आहे त्याच्याने तुम्ही आम्हाला जे पाहिलं ते जास्त बेटर आहे आमच्यासाठी. आणि कधी कधी मायनस पॉईंट कसा होतो की बेनिफिट आपल्याला जसं मी जेंट्सला कुठल्या शिपवर नाही देऊ शकत गाडी, म्हणजे कस्टमरशी हे पण सगळे संवाद होतात. आणि पुन्हा मग त्यांचं ॲप्रिशिएट आणि प्लस कधी कधी लांबचं भाडं असेल, कोणी जेंट्स असतील तर ते पण असं म्हणतात की इथून जाताना कसं जायचं, काही अडचण आली की आम्हाला फोन करा, असे पण प्रोटेक्टिव्ह कस्टमर्स भेटतात, नाही असे नाही आहेत. आणि काही महिला भेटतात त्या आवर्जून आपला नंबर घेतात आणि ते म्हणतात की पुढच्या वेळेस आम्ही जर असं नाईटला निघालो तर प्रिफर तुम्हाला करू, आम्ही कॉल करू तुम्हाला, आम्हाला खूप बरं वाटलं हे पाहून, खूप सिक्युअर्ड वाटतं आम्हाला. तर असे पण काही कस्टमर्स आहेत आपले. एक तर करायचं तर होतं कारण की स्वतःची गाडी आहे, लोन आहे, भरायचं तर आहे, प्लस घर चालवायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काही ऑप्शन नाही आहे. पण त्याच्यामध्ये ही म्हणजे हे एक ठेवून म्हणजे गरज गरजेबरोबर ठेवून ज्यावेळेस आपण उतरलो ना त्यावेळेस असं होतं की जज नव्हता आपल्याला की कसं आहेत, कोण कसे भेटणार, ऐकून खूप काही होतो. आणि रेग्युलरली बोलतात ना, अरे हे प्रॉब्लेम्स येतात, नाईटला चालवू नका, कधी काही होतं, मग ते कसं आहे बघू चला चालवू बघू, असं करत करत ज्यावेळेस मग कुठेच थांबवायची नाही गाडी, भले भाडं नाही मिळालं तरी कंटिन्यू गाडी फिरवायची, हा एक शेड्यूल होता आपला. ठराविक ठिकाणी जसं आपलं काही ठराविक जिथे आपली नाकाबंदी असते म्हणा किंवा ठराविक ठिकाणी जिथे गाव आहे आणि वस्ती आहे किंवा स्टेशन आहे तिथे पण बीट चौकी असते, अशा ठिकाणीच आपण थांबून पाणी वगैरे पिलो, गाडी वगैरे पुसलो, असा आपण एक शेड्यूल ठेवलेला. मग तो शेड्यूल ठेवता ठेवता कसं झालं, एक तर गाडीतून लवकर आपण खाली उतरत नव्हतो, कारण की जे पुरुषी मक्तेदारी होते त्यांना बघून ते आपल्याला बघत होते ना, त्यावेळेस त्यांचा एक तर क्वेश्चन मार्क होता किंवा त्यांना असं वाटतं की अरे नवीन नवीन आहे, चार दिवस मग बंद होईल किंवा असं, म्हणजे असं सगळं काही होतं थोडंसं. पुन्हा नाही तर काही जण अशी होतं की अरे तुम्ही गाडीत बसून भाडे तुम्हाला मिळणार नाही, खाली उतरा, भाड्यांना बोलवा.
किंवा मग कधी कधी काय म्हणा, अरे इतना टाइम हो गया, आप हम लोग भाडा देते हैं, ते घेऊन जा मग, किंवा तुम्ही फक्त जवळची मारा, असं काही होतं. मग हे सगळं करता करता आज असं झालंय ना की त्यांना पण आता माझा चेहरा यूज टू झालेला आहे. त्यातल्या त्यात आता आपण कुठे म्हणजे सिक लाईट लावून घेतली आहे, जशी की आपल्या गाडीत आता गाय लाईट लावली आहे, बाहेर लाईट लावली आहे. म्हणजे कधी काही असं वाटलं की लाईट लावू शकतो. मोबाईल प्रॉपर सिस्टमॅटिक त्याचा जो नेव्हिगेशन आहे तो चालू ठेवलेला आहे, जेणेकरून त्याचं रेकॉर्ड आपला राहत राहणार की आपण कुठे कुठे जातोय. म्हणजे असं करता करता आजच्या तारखेमध्ये अजिबात कुठली भीती वाटत नाही. आणि मोबाईल फुल चार्ज करतो, त्याच्यासाठी सॉकेट वगैरे घ- ठेवलेलं आहे. का सांगतो? कारण की सगळे रस्ते आपल्याला माहिती आहेत असे नाही आहेत. कस्टमर कुठे घेऊन जातो, कुठल्या रूटने, पुन्हा येताना जसे प्रत्येक रस्ता चालू नसतो. आता ज्या रस्त्याने गेलो तोच रिटर्न येताना चालू असेल सांगता येत नाही, जसे रोडची कामं चालू आहेत त्याच्यामुळे. मग आपल्याला तो जो गुगल मॅप आहे ना तो खूप सिक्युअर पडतो. आणि त्याचा बेनिफिट हा होतो की गुगल मॅप म्हणजे फक्त एक रूट नाही बघायचा जो त्याने दाखवलाय, त्याच्यातून आपल्याला तिथून जवळचे बाकीचे जे आहेत पोलीस स्टेशन्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत किंवा अशा ज्या सार्वजनिक ठिकाणं आहेत ते त्याच्यावर कळतात, त्याचा एक अंदाज येतो आपल्याला. मग तिथून कुठल्या रस्त्याने आपण निघू शकतो, कुठल्या रस्त्याने येऊ शकतो, तोही आपल्याला अंदाज येतो. अं, भले भाडं कधी कधी नाही लागलं, एवढ्या लांबून कुठल्या कुठल्या लांबून आपल्याला रिटर्न खाली जरी यावं लागलं ना तरी काही वाटत नाही, कारण की तेवढा कवर होतो आपला कुठे जे जास्त पण आपण हे नाही, कारण की ती सिक्युरिटी बघून म्हणजे आता तेवढं चॅलेंजिंग आपलं क्रॉस झालेलं आहे की तेवढं आपण मॅनेज करू शकतो ह्या सगळ्या गोष्टी.